कोणती
पिले जरा थोडी
कोंबडी?
हा काय पाहिजे तुम्हाला?
कोंबडी आहे का पटाडी आहे?
पटाटी काय पटाटी नाही, पटाटी पटाटी कोंबडी का
कोणती ही अलीकडली?
हा ये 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 पहिले मुर्ग्या पसता फॅन होत.
हो का, ही ती का कोंबडी दिसायला की
हा होती कोंबडी आहे पटाटी हो का ही आहे, हो का ही आहे, ही ही आहे, हा ही काळी.
कोणती ही छोटी? हां, हे दोनच आहेत हा?
हा हे आज अंडे आले वेळ लागते.
हां सगळं विकायच्या एवढ्या दोनच आहेत का?
हा नाही विकायचे हे दोन नाही तर आपलं ते खायला चांगलं ते आता समजा अंडे आले एक चार हा
हां हां हां. नाही नाही, खायचं नाही आपल्याला, पाळायला पाहिजे, खायला नकोच.
पाहिलं म्हणजे कोंबडीच आहे मग चांगलं ते
पटाडी पाहिजे, कोंबडी नका, पटाडीच घ्यायची छोटी. ते वयस्कर दिसायला जरा.
वयस्कर नाही तिसऱ्या दोन पिले काढले नाही नाही दोनदा पिले काढले तिने.
तुरा तुरा ते दिसला तिला. पटाडीचं सांगा छोटी.
तिने किती दहा अंडे देते, तिने पंधरा वीस अंडे देते.
ठीक आहे की. आणखीन एक होती हो, कुठे गेली ती? चांगली दिसला आली ती.
हा
कोणती तुम्ही ती चकडली म्हणलो का? ही हिच्या मागं पिल्ले आहेत का?
ते पिवळीच्या पिले आहे तिच्या. हे आता मुरगा बशी मुरगा बशी आहे ती खावा
हो का? हां, नाही ती लहान दिसायला लईच.
मुरगा बसली एक ती.
हां, एवढेच आहेत का आपल्याकडे?
हा एवढं
पिल्लू बाहेर गेले
नाही ते
दोन्ही पिल्ले तिकडे, आर लय गेलेत बाहेर. तो का
मध्ये मध्ये
काय तर खाईल त्यांना. हे टमाटे टाकायचं आपलेच आहेत का टमाटे?
हा
असं का? ती पिल्ले आहेत का तिला?
हा पिले आहे तिला
अच्छा, ती जरा चांगली वाटला ती बघा.
ते पिवळी पिले आहे तिला बारकी टमाटे ती सांगितली
हम्म. असं का? एक तिला ऐकणार नसाल. सोडल्या का पिल्ले तिनं?
नाही आता सोडते सोडले ते सोडते आता दिला अंडे चार
असं का? ती देतो का मग
घ्या ते घ्या कोणती बी काय अंडे खाय पाहिजे तुम्हाला कसं पिले काढ
अंडे आपल्याला सांभाळायला? अंडे सा आम्ही सांभाळत आहोत, म्हणजे मी माझ्या घरी सांभाळायला पाहिजे.
तुम्हाला नेमकं कशासाठी पाहिजे पिले काढणार का? हां
माझ्याकडे बी कोंबड्या आहेत हा, पण दोन तीनच कोंबड्या आहेत माझ्याकडे. पिल्ले काढला आता अंडे बी खायला आणि पुन्हा जर हे झालं तर मग त्याला हे करता येते, काय म्हणतात त्याला, बसवून आपल्याला पिल्ले बी काढता येते, तर त्यासाठी पाहिजे.
हां ती बी चांगलीच आहे
ती चांगली आहे, पण मला ती एक आवडली. ही बी छान आहे. हो का? हे
तिने वीस पिले काढत्या काही नाही काही नाही काही नाही आता पुढे ही काही आता इथे अंडे आले आता हिने.
ही हां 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 का?
हा आता मोठी व्हायला का ते तुला आता लावा विचारत अंडे इथे तिची तिची वीस पिले आहेत काही हे मोठे आहेत का तिची वीस पिले आहेत.
हां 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 हां. हो का? हां हां हां. सगळे मिळून वीस आहेत का?
हा
अच्छा.
तुम्हाला पोसरा कसा विचारलं मी पोसरा म्हणल्यावर तो का ते नंबर एक आहे.
नाही नाही, पाळायलाच पाळायला पाहिजे मला.
हा
पण ती कसं मी काय करतो हो, असं मोठी कोंबडी घेत नाही. मोठ्या कोंबड्या आहेत माझ्याकडे आधीच ऑलरेडी. आता पटडी घ्यायची एखादी. पिल्ले आता बारकी बारकी आहेत आमच्याकडे.
नाही पाळ्या पाळ्या मोठा कोंबडाच पाहिजे.
नाही नाही, आहेत की माझ्याकडे मोठ्या, दाखवतो तुम्हाला, थांबा. खातो का?
हा
होय हो ना. चूल बी दिसायला इथं करता वाटायला सगळं कार्यक्रम.
हा तेवढं गिरायक हा तेवढं गिरायक काही नाही.
हो ना हो ना.
देणार का मग ती पटडी?
हा नाही पटडी नाही, पटडी काही नाही.
बघा तुमच्या मनावर, तसं काय नाही.
आता ती एक कोंबडी आणि ती विकायची माझी.
ती किंवा ही. हो का, ही ही.
ही बारकी आहे बच्चे आहे, काल परवा
हां, नाही आता अंड्याला येतात असे माहिती आहे मला हे.
नाही, आज पंधरा दिवस येणार आहे. हे दोन आणि तीन आणि अजून कुठं कोण आहे दुसरे एक.
हां. कोंबडा हो काय त्यांच्या ह्याच्यातला त्यांच्या ह्याच्यातलाच आहे.
असे असे तीन आज एक कुठं आहे. ही एक ती चार आणि ती दोन सहा आहे. ती काय माहिती व्हायची
हम्म.
तिची आहे इथं. ते अंडे सोडले होता तिथे झाले का परी पिली तिची आहे ती सहा पिली.
हां हां हां. कोणते हे कुठले पिले कोंबडी?
त्या कोंबडीची आहे ते सहा.
ती कोंबडीच आहे का?
हां सहा पिली
अरे बापरे. तिने सोडलेले आहेत का हे? हम्म, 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 हम्म.
सोडले
बघा त्या दोन्हीपैकी एक जर तुम्हाला इच्छ असेल इच्छा.
हे देतो अजून पाच पंधरा दिवसाला.
होय.
आपल्या साध्या पिल्या कोंबड्या का उपासा पिले काढून हे होतं तुम्हाला.
हां. होय की होय की.
प्युअर प्युअर गावरान आहे.
बघा कसं करायचं आहे.
नाही म्हणजे द्यायचं नाही आपल्याला.
हां हां, ठीक आहे, तसं काय नाही तुमच्या ह्याच्यावर.
बघा हे प्युअर गावरान कोंबडी आहे. आता हे दुसऱ्याने तिसऱ्याने तुम्हाला सांगतो, दुसऱ्याने का तिसऱ्याने पिले काढले.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
मी काय करतो, एक वेळेस अंडे खातो, एक वेळेस हे करतो.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे की. हां, तसं बी जमते की.
हां आपल्याला अहमदपुराचे दोन तीन मित्र आहेत आपले, एकदाच दहा पंधरा वीस अंडे तिथं.
एक वेळेस खाऊन एक वेळेस पिले काढायचं. हां हां हां. बरं, आहेत का अंडे आता मग तुमच्याकडं?
आता नाही अंडे सध्या अंडे कोंबड्या
नाहीत का? हम्म, हम्म. असले तर अंडे घेऊन गेलो असतो. असले तर सांगा.
नाही नाही तिथं अंडे बसतात आता हिवाळा आहे सध्या, बसतो अंड्यावर.
असं का?
आता एक कोणती कुठे गेली? ये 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 ये. हा बघा, एक खुडूक ये काही गवळी तिची दहा बारा अंडी हे खुडूक व्हायला तिथं तिला बस तिला बसवायचे अंडे.
हम्म, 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 हम्म. हां का?
आता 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 सध्या पिल्ली नाही तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या तर पटाट्या कमी, मुर्गी जास्त होत आपल्या इथं. काय कारण काय आहे पहिल्यापासून?
नाही तसं असते होते, तसं काय नाही, निवडण्यावर असते.
हम्म. त्यामुळे ही आपण अं, दहा जानेवारी दोन हजार एकवीसला चालू केला फार्म हे.
अच्छा.
हां आपण आणल्या होत्या पाच कोंबड्या आणि असले दोन मुर्गे, सात वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
ह्या वयात तुम्ही म्हणला की पटेल आणल्या, ह्या वयात एका ठिकाणी गावात घेतलं होतं एका पैसे.
हां हां हां. हम्म, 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 हम्म.
तर तुम्ही म्हणल्यासारखं ते एकदाच पाच कोंबड्या अंडे दिल्या माईपुडी माईपुडी आणि पाच कोंबड्यांना दहा बारा दहा बारा दहा बारा पिल्लू काढल्या.
हम्म, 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 हम्म. देतात. हम्म, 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 हम्म.
पन्नास निघालं तर साठ पिल्लू होतं, तर पन्नास कोंबडेच होते मुरगेच.
हो का? अरे बापरे. दहाच कोंबड्या होत्या.
दहाच पट्टे होत्या.
हां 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 हां.
म्हणजे दहा पट्टे अंडे आले की अंडे आले की पट्टी कापून खातो मी.
अरे बापरे.
पन्नास मुर्गी विकल्या बघा.
हां का?
नऊशे रुपयाला करून एक मुर्गी विकलं होतं. मुर्गी झालं का इतकं होती मुर्गी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, कोंबडी बी होती नाही तुमच्याकडे कसं हे ह्याचं आहे ना.
हां शेण आहे, शेणामुळे होती म्हणजे सकाळीच कारण
हां, त्याच्यामुळं. हम्म, हम्म, हम्म.
इथे इथे शेण होता एक दिवस.
हां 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 हां. म्हणजे अं, त्याच्यामध्ये आळ्या होतात ना?
ते आई आई तयार होती.
आळा, हां हां, बरोबर.
हां आता मला म्हणजे हसते तर असं काढले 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 ह्याच्या टाकीत नाही कधी बी काढले की हां उघड टाकणार.
नाही नाही नाही, हसायचा काय विषय नाही. हां हां हां. हां हां हां. उकडल्यावर. हम्म, हम्म, हम्म.
तिथं वडून एक दिवस सोडलं का, आता काही काल सोडलं, आता हे उद्या सकाळी भरतात आणि ती नऊ वडता वरी.
हां हां हां. हं, हं, हं. हां हां हां.
आता त्याच्या ह्याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला सांगतो, एक पाच टक्के तरी या कोंबड्याचं खाद्य तयार झालं ऑटोमॅटिक जागेवर जागेवर.
बरोबर. हां हां हां. जागेवर जागेवर त्याला पैसे वगैरे काय द्यायची गरज नाही.
हां हां
फ्रीमध्ये शेण असलं की ती जग जगते हो. तुम्ही त्याला दाणे फिणे टाकून का थोडेसे.
नाही, गांड गांडुळाचं बीज आणून टाकावं लागते. हां,
हां, ते त्याच्यामध्ये टाकायचं जमना.
नाही टाकलं तुम्ही मग नाही, इकडं टाकलं होतं ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये नाही टाकायला जमणार तर गांडुळाचा प्लांटच वेगळा करावा लागतोय. सेपरेट. हां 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 हां.
अहो गांडूळ झालं ते सांगता सोय नाही
हा का? पावसाळ्यात टाकावं लागते.
पाऊस पावसाळ्यात. आता नाही,
हां, पावसाळ्यात भरपूर गांडूळ बनते ते.
आता हे एवढं उचल उचलायचं.
हम्म, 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 हम्म. भरपूर आहेत पण आणखीन जास्त म्हणजे पिल्ले वगैरे काढून मोठे केले का भरपूर होते आणखीन.
एक लाख रुपये कमी होते ह्याच्यावर ध्यान देऊन केल्यावर.
हां, होते होते, एक लाख होते, शंभर टक्के होते.
हां,
पण जास्त वाढावं लागतं आणखीन.
आता आपण जरा मोठा शेतकरी असल्यामुळे <laughs> ध्यान देणार तुम्हाला सांगतो.
खरं आहे ना, खरं आहे.
आता असं कोंबडी कुठला आहे का
नाही, हां, ते आहेच की उत्पादन भरपूर आहे.
आपण या फार्ममध्ये तीन लाख रुपये वर्षाला कमी येतो.
हो का?
शेळ्या, दोन म्हशी आणि कोंबड्या.
हां हां हां. हो का?
आपल्याकडे एक बाई परमनंट दररोज डेली रोजाना आहे, अडीचशे अडीचशे रुपये हजेरी आहे.
हां हां हां. काय करण्यासाठी?
हे सगळं ते बाईच करते, आपण काय बी करणार.
हां का?
हां हां, त्यांनी सकाळी येणे, झाडलोट करणं, शेळ्या बाहेर सोडणं, शेळ्याला पाला आणून टाकणं, तुम्हाला सांगतो कोंबड्याला टाकणे, दूध काढणं देत, दूध काढता मी समजा.
त्याने काय करतात? बरोबर बरोबर. हां का? हं, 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 हं. हां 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 हां. मस्त आहे ना.
अडीच तीन अडीच चार लाख रुपये हे एवढं फार्म सोडते आपलं हे. आता आपलं नियोजन कसं आहे,
हां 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 हां. हां.
इथं करायचं असं दोनशे फुटाचं फार्म करा म्हणजे शेळी प्लस कोंबडी.
फार्म ना? हां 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 हां. हां, बरोबर. भविष्यामध्ये.
हां, आता गावरान कोंबड्या शेळ्या घेतला बघितलं तुम्ही या शेळ्या तुम्हाला एक शेळी घेतलं होतं गावरान.
दाखवा की.
म्हणजे आपलं बेसिक चालू आहे,
हं, हं, हं. हो ना, हो ना.
म्हणजे आपल्या पैसे तयार करायच्या शेळ्या स्वतःच्या.
स्वतः स्वतः घरची ब्रीड.
म्हणजे ऊस खावं, कडबा खावं, हे जे असं असतं ते खायचं.
हं, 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 हं. हं, हं. कुठली आपली देसी आहेत का?
देशी, प्युअर देशी दिसलं नाही बाबा.
हं, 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 हं.
हे याय झाले का आता एक घेतलं होतं ते.
अरे गाभण दिसायला की. हो. बकरा जोरात आहे की.
हां,
एका शेळीचे एवढे झालेत का?
नाही नाही बाबा, हिला एक घेतलं होतं बाबा, एवढं असताना घेतलं होतं बारकं ना.
हां. पार्ट पार्ट असताना.
हा, एवढं असताना घेतलं होतं अडीच हजारला.
हां. अच्छा.
तिने काय केली माहिती का, दोन बकरी एक पाट दिली.
हां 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 हां.
बाबा ते पुढलं बकरं काही मागले पाट, ह्याच्यातली एक बकरी विकलो बारा हजारला.
हं, हं. ती खालची पाट. हां. अच्छा.
दुसऱ्या ह्याच्यात तिने दोन पाटी दिली, तिसऱ्या ती म्हणजे तिच्यापासूनच एक दोन वर्षामध्ये समजा एक तीन चारशे चारशे होऊन जातात.
हं, बरोबर. हं. आलं लक्षात. आलं लक्षात, आलं लक्षात.
हां,
नाही, चांगलं आहे की. आणि कोंबड्याचं तर काय आहेच आहे.
काही याचं काय नाही सर, नाव नाही
हं, हं, हं.
लई व्हायचं असं ठेसा लागत होत्या.
हां.
असं मी <laughs> गेट काढलं का असं ठेसा लागा पळतो अंगावरच होती.
हां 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 हां.
इकडे लावले माझ्या.
अरे बापरे. हां हां हां. त्यावेळेस काय माहीत नव्हतं मला, म्हणजे आता माहीत झालंय. आता वा कधी वाढवणार सांगा, त्यावेळेस आपण एकदम तुमचं.
आता ही वाढते चालू पाहिजे सर.
अच्छा.
आता हे बारकी मोठी होती जवळ पंधरा वीस त्याला गॅप वाढते सांगा.
बरोबर बरोबर बरोबर.
आता सतरा इंच आहे इथं, आता वाढाय काय उशीर आहे.
हं, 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 हं. खरं आहे ते पण. सगळे मिळून ना, छोटे मोठे मिळून.
हा, छोटे मोठे
बरोबर.
ये.
कोंबडी बी येले ये ये म्हणलं म्हणलं.
हो, चल, चल. हा. चालेल.
हम्म. कोंबड्या बी त्याचं हे खात असते ना, तुरी पडलेला.
आता हिचा वाढदिवस आहे.
हा का, वाढदिवस आहे का शेळीचा?
वाढदिवस, हा, हिचा वाढदिवस करणार आता. हा हा.
<laughs> भारीच की. कुठल्या शेळीचा का बकऱ्याचा?
बघा, हिचा हिचा करायचा.
हे ब- ही शेळी अलीकडची एक वर्षाची होत्या का?
हा, हिला एक वर्ष कंप्लीट आता. हा, बारा तारखेला हिला एक वर्ष.
वाढदिवस करायचा का?
आपला आता पहिलं ब्रीड आहे आपल्या शहरात.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे पहिल्यांदा हे लहान.
हा, आपल्या आपल्या ह्याच्यावर प- प- पहिल्या पहिल्या पहिले जन्मला आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हिचा वाढदिवस करायचा.
हा का? आमच्याकडे कसं तिकडं शेण वगैरे तसलं काही नाही, बाहेरच फिरतात.
नाही नाही. शेण खाली सर.
किडा मुंगी खाणं किंवा मग तांदूळ वगैरे टाकलेलं तेच खातात.
हम्म, शेण शेण शेण. कोंबडा हा पक्षी शाकाहारी नाही, मांसाहारी आहे.
मांसाहारी आहे, हां ते आहे.
हा, त्याला जेवढं ते अन्न खायला मिळेल.
हां, तेवढं लोक जास्त फुगतात ते माहीत आहे.
आता हे आता इथून पुढे आता इथून पुढे मोठे होत नाही तरी पावसातले गरमट मोठे तिथं.
हम्म, हम्म, हम्म. हां, पावसाळ्यात जास्त ते गा- गांडूळ मिळते ना ह्याच्यामध्ये.
किडे किडे खात, किडे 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 हा, किडे किडे. हम्म.
छान आहेत.